काय?
दुधापेक्षा चांगला आहे. दुधाला कसा आहे, खर्च जास्त आहे.
हम्म.
चाऱ्याची पेंड वीस रुपयाला आहे, पेंड तीस चाळीस रुपयाला किलो आहे.
हम्म.
म्हशीची किंमत दोन लाख रुपये आहे. इथं आपण जर एक लाख रुपयाची कोंबडी आणली तर आपण दहा म्हशीचं एवढं आपण उत्पन्न घेऊ शकतो समजा कमी खर्चामध्ये.
हम्म. आणि तेवढं मेहनत करायची गरज नाही.
मेहनत करायची गरज नाही.
दूध व्यवसायाला जास्त प्रमाणात.
आता जास्त काम त्याला इथून गाव एक किलोमीटर असल्यामुळे इथून दररोज पावसाळ्यामध्ये आम्हाला एवढ्या भारी नेता येणार गेली, चारा न्यायला ते अवघड होऊ लागलं.
हम्म. हम्म.
आता हे आहे ते आपलं पाच किलो जरी आणून यायला शिपलं पाच तरी संपलं विषय.
आता तुम्ही या को- शेतामध्ये कोंबड्यासाठी स्पेशल भाजीपाला लागवड केली का?
हा, स्पेशल भाजीपाला लावलाय. म्हणजे आता शेवग्या संघ आपल्याला थोडं भाव विकता बी येते आणि जर भाव बाजारात नसला तर आपण कोंबड्याला फेकताना यायला दररोज खाद्य लागते बी.
हम्म. बरं, तर भाजीपाला आपण बघू तिकडल्या प्लॉट मध्ये भाजीपाला लागवड स्पेशल कोंबड्यासाठी.
हो, हा, भाजीपाला कोंबड्यासाठी बघा पन्नास हजारामध्ये आम्ही एवढे कोंबडे आणले.
बरं. हम्म.
एका म्हशीची किंमत लाख रुपये दीड लाख रुपये आहे, तरी पाच म्हशी एवढं तरी एवढं उत्पन्न मिळेल.
हा. हम्म.
साईज लहान असते, ज्याच्यात मांस कमी निघते आणि नरामध्ये जरा जास्त निघते, मोठा साईज राहते नराचा.
हम्म. बरं, आणि खाण्यामध्ये काय रुचकर वगैरे असतं का?
खाण्यामध्ये बी याला जास्त चव असते. आपण तर काय माळकरी हा, तर ते <laughs> म्हणतात जास्त जास्त चव असते म्हणतात.
हम्म. बरं, काय असते का?
व्यवसाय तसं काय नाही. आता आपण जमिनीमध्ये आता दर दररोज आपण हजार एक किडे मारता, कापसावर कीड पडते, याच्यावर कीड पडते, तसं त्याच्यात काही नसते. आपण व्यवसाय करायला,
हम्म. तर व्यवसाय म्हणून बघितलं पाहिजे.
हा व्यवसाय म्हणून आपण बघितलं निवडला आहे, आपल्या उपजीविकेचं साधन म्हणून.
हम्म. बरं. राम राम मामा, तुमचा परिचय सांगा थोडा.
राम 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 राम. ज्ञानेश्वर महाजन बोडके, बाबुळगाव, तालुका जिल्हा नांदेड.
बरं, आता हे कुक्कुटपालन व्यवसायाची कल्पना तुम्हाला कशी सुचली की आपण कु- गावरान कुक्कुटपालन व्यवसाय करायचा?
आता आमच्याकडे पहिलं काय होता, दुधाचा धंदा होता, म्हशी होत्या.
हम्म.
मग ती चारा पाण्याला परवडना गेल्यामुळं आता आपण कोणता तरी नवीन आता धंदा निवडला आहे कुक्कुटपालनचा.
हम्म.
याच्यामध्ये कमी खर्चामध्ये उत्पन्न आहे.
हम्म.
एकदा पक्षी आणले का आपण घरच्याच पक्षी तयार करू करू विकत असता.
बरं, अं, तुम्हाला दूध व्यवसाय करताना काय अडचणी येऊ लागल्या?
दूध असं म्हणजे खल्ली महाग, चारा महाग, म्हशीची किमती जास्त, मग ते परवडना गेलं.
हम्म.
खल्लीचे भाव साहेब आता पंचवीस रुपयाला पेंडी झाली, वीस रुपये पंचवीस रुपयाला चाऱ्याची.
हम्म.
आपल्याला जमीन कमी आहे, चार तीनच एकर जमीन आहे.
बरं.
मग आपली दोन्ही मुलं आता बाहेर असल्यामुळं आपण आता बघ दुधाचा धंदा व्हायना गेला एकल्याला, त्यामुळे हेच सोचले.
हम्म. बरं, त्याच्यामुळे हे सुरुवात केली.
हा,
अगोदर कुठं भेटी वगैरे तुम्ही दिल्या का?
भेटी आपण जवळजवळ कुक्कुटपालन इथं आपल्या गावावर कुक्कुटपालन होते, त्याला भेटी दिल्या, बघितले,
हं. हम्म.
मग ते याच्याकडून अनुभव घेतला, त्यांना म्हणजे बरं आहे.
बरं, तर सुरुवातीला किती कोंबड्या आणल्या होत्या तुम्ही?
सुरुवातीला आम्ही दोनशे पिल्ले आणले छोटे आणि मोठे एक आणले पाच पन्नास
हम्म. हम्म. बरं.
पन्नास एक मोठे आणले होते.
अं, पन्नास अं, त्याच्यामध्ये नर किती आणि मादी किती आणल्या?
न न नर दहा एक होते, बाकीची मांदी होती.
हम्म. बरं.
मग आपण अंडे तयार करून काही पिल्ले तर घरी तयार केले आम्ही.
बरं, आता हे कुठल्या जातीची कोंबड्याची वगैरे जात वगैरे आहे का?
हे जात मग काय नाही, आपण कुठले मिळेल तिथले आणले समजा खेड्यात.
म्हणजे खेडेपाड्यानं ओरिजिनल गावरान जे असते ते आणले.
हम्म, खेड्यापाड्या हिंडून आणली. हा, ओरिजिनल गावला. हा.
बरं, नर किती घेतले आणि मादी किती घेतले आपण?
नर आपण सुरूला दहा घेतले होते.
हम्म.
मग आता हे बारक्यातले काय नर निघाले तर मग ते कोंबड्या अंडे दिले, अंडे देऊन कोंबड्या आपण नवीन तयार केले आणखी.
हम्म. बरं, तर मग आता याच्यामध्ये शेवगा तुम्ही लागवड केली या शेतामध्ये पूर्ण, तर शेवगा लागवड करण्याचं काय कारण असतं याच्यामध्ये?
हो, शेवगा केले. म्हणजे कोंबड्याला सावली बी आणि आपल्याला डबल उत्पन्न बी. कोंबड्या सोबत आपल्याला आपली उपजीविका दररोज बाजाराजवळ असल्यामुळे गुरुवार इथं रविवार लहान सिडको जवळ असल्यामुळं आपण हे बाजारात शेवगा नेऊन आपली उपजीविका होते आणि कोंबड्याला खाद्य बी होते.
हं. हम्म. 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 त्याचा पाला वगैरे खातात का कोंबड्या?
हे दोन्ही. हा, पाला खातात.
बरं, आणि त्याच्यासोबत वरून घार किंवा पक्षी काही अटॅक करून वगैरे?
नाही, आणि हा अटॅक बी करू नये झाडामुळे, त्याला नीट सरळ अटॅक करता येणार कोंबड्यावर, लहान पिल्यावर, हे झाडं असल्यामुळं.
बरं. बरं, आता हे किती दिवसाचे पक्षी आता तुमचे?
आता हे तीन महिन्याचे आहेत.
बरं, याला खाद्यामध्ये तुम्ही आता एक कशाचा म- बरं, तुमच्या शेतातला आहे का स्वतःच्या?
हे गोबीचा पाला. शेतातला बी होय ना. आपण दर गुरुवारी रविवारी वेस्टेज बाजारामध्ये आणता आपण पोते भरून, बाजार उठून गेला की संध्याकाळी.
बरं, अं, मग किती दिवसाला, आठवड्याला किती दिवसाला आणावं लागते?
हे जो आपलं ना आता गुरुवारचा बाजार जाता, रविवारचा जाता, ज्या दिवशी बाजार नाही त्या दिवशी आपण घरची काय केलंय माळवा याच्यामुळे अर्ध कंपाऊंड ओढून तिथलं टाकी त्याला त्याला.
हं. बरं, माळव तुम्ही त्या ठिकाणी कोंबड्यासाठीच केलंय का?
हा, कोंबड्यासाठीच केले.
बघूत आपण बरं तिकडलं कशा पद्धतीचं आहे.
हो.
आता तुम्ही या को- शेतामध्ये कोंबड्यासाठी स्पेशल भाजीपाला लागवड केले का?
हा, स्पेशल भाजीपाला लावलाय. म्हणजे आता शेवग्या संघ आपल्याला थोडं भाव विकता बी येते आणि जर भाव बाजारात नसला तर आपण कोंबड्याला फेकताना यायला दररोज खाद्य लागते बी.
हम्म. बरं, तर भाजीपाला आपण बघू तिकडल्या प्लॉट मध्ये भाजीपाला लागवड स्पेशल कोंबड्यासाठी.
हो. हा, भाजीपाला कोंबड्यासाठी.
बरं, थांबा. असं दाखव.
तिकडे तिकडे पराड आहे.
पलीकडे. हम्म. आता इथं कुठल्या प्रकारची भाजीपाला तुम्ही लागवड केला स्पेशल कोंबड्यासाठी?
इथं हे हा स्पेशल कोंबड्या, टमाटा, कांदा, पालक आहे.
बरं. बरं, आता हे विक्री करण्यासाठी नाही?
विक्री नाही कोंबड्या याला खाद्य आपण विकत आणण्यापेक्षा आपलं घरचंच तयार केलं.
बरं बरं, हे हा प्रयोग मी कुठंच असं बघितलो नाही की कोंबड्यासाठी स्पेशल भाजीपाला तयार केलेलं. मग हे खर्चिक भाग होऊ शकते का कुठं?
नाही, काय खर्च नाही. आपल्या घरच्या शेतामध्ये आपण प- शंभर दोनशे बी आणून लावलं की तयार व्हायला याला. हम्म.
बरं, हे किती गुंठ्याचा प्लॉट लावले तुम्ही आता?
हे आपण पूर्ण टोटल वीस गुंठ्याचा प्लॉट आहे.
हम्म.
या दहा गुंठे कोंबड्यासाठी केले, दहा गुंठे भाजीपाल्यासाठी केले.
हो, एकदम सुंदर नियोजन दिसत आहे, बघण्या आपल्याला पाहायला सुद्धा खूप सुंदर वाटायलंय दोन्ही मध्ये.
हम्म. हो, सुंदर आहे, सावली आहे, वातावरण म्हणजे रोगराई नाही, शेवग्या चांगला असते, म्हणजे अं, वातावरणाला फ्रेश ठेवते.
हम्म. हम्म. आता शेवगा जे लागवड केलेला आहे, किती दिवस झाला याला लागवड करून?
याला लागून लागवड करून आपण ऑगस्ट मध्ये केलाय.
ऑगस्ट मध्ये.
अं, सोयाबीन मध्ये लावला होता.
बरं, म्हणजे हा एवढं झाड व्हायला किती महिने लागते ऑगस्टच्या नंतर?
नंतर
स- सप्टेंबर,
म्हणजे सात आठ सात आठ महिने झाले.
मार्च, म्हणजे एक सात महिने झाले, सात महिन्याचा कालावधी.
हम्म, सात महिने.
आपण कुठले कुठले भाजीपाला घेतले बघतो. या ठिकाणी टमाट्याची लागवड केलेली आहे मित्रांनो.
ट- टमाट्याचे हा.
स्पेशल कोंबड्याला खायसाठी टमाटो कुठं बघितलाय का तुम्ही?
कोंबड्याला हम्म. आता बाजारात बी मार्केटलाही भाव नाही.
त्याच्या- <laughs> पण नाही, चांगली गोष्ट आहे ही, आपण स्वतः तयार करत असेल.
हा, चांगलं खातात आणि कोंबडी निरोगी राहतात.
बरं.
आपण घरच्या वेळेला फवारणी आपण औषध मारित नाही, काही नाही, त्याच्यामुळे चांगलं राहतं.
हम्म. त्याच्या तिकडल्या बाजूला अजून कुठलं आहे का?
हा, गोबी आहे.
बरं, दाखवा आपण.
या.
बघा, हे गोबी आपण शेवग्यामध्येच केलंय.
बरं.
आता मका लावले पुन्हा, हे मकाचे कणस आपल्याला याला टाकता येतात मोठे झाले की.
बरं. ही गोबीची लागवड केली आहे.
हा, गोबी मक्काच्या कणसासाठी मका.
हे मकाच्या कणसासाठी.
आता गोबी निघाली, आता हे मका वाढते, मकाचे कणस पुन्हा त्याला फेकत राहते आले की.
बरं. हम्म. बरं. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला नंतर ज- कोंबड्याला सोडता येऊ शकेल.
हो, नंतर आता ते माळव संपले की ते जाळी काढून टाकायची, कोंबडी मध्ये थंडगार फिरतात तिकडे.
बरं. तर ते दोन्ही मिळून तुमची जे जागा आहे ते वीस गुंठ्याची का?
हा, वीस गुंठे
वीस गुंठ्यामध्ये तुम्ही दहा गुंठ्यामध्ये स्पेशल माळव लावले कोंबड्यासाठी.
माळव लावले हम्म.
बरं. आणि आता इकडला प्लॉट मध्ये सुद्धा कोंबडी सुद्धा सोडता येते.
आता आम्ही काय करणार आहे, इकड तिकडे माळव लावणार, आता इकडे माळव संपलं की आणि कोंबड्याला इकडे सोडणार.
हम्म. बरं.
म्हणजे जमीन बी जमिनीचा बी पोत भिजून भिजून खराब होईना.
बरं. तर मामा अजून आता दुसरं काही खाद्यामध्ये तुम्ही विक्री म, खरेदी करून वगैरे घेता का दुसरं?
खरेदी नाही, मी वेस्टेज बाजारामधला आणतो.
बरं. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, एक नंबर म्हणजे असा टमाटा लावलेला आहे त्याने कोंबड्यासाठी स्वतःच्या शेतामध्ये. असा जर आपण टमाटा किंवा स्वतः शेतामध्ये जर आपल्या खाद्याचं जर निर्माण केलं त्या ठिकाणी आपलं खर्च कमी होऊ शकते.
तिथं पालक आहे नंतर.
आणि याच्यामध्ये कोंबड्या सुद्धा सोडता येते, त्याच्यामुळे एक फिरायला चांगली जागा भेटते.
हा.
तिकडं पालक आहे का आपण तिकडे बघू.
हम्म, पालक.
दहा गुंठ्यामध्ये एक वीस गुंठ्या प्लॉट आणि ते एकदम छान नियोजन आहे तुमचं.
हे बघा, शेंगा आल्यात आता, सोया शेंगाचं आपल्याला उत्पन्न आपलं घर चालते.
बरं. पाण्याचं नियोजन कसं आहे? याला कुठलं पाणी भेटतं तुम्हाला?
पाणी आपलं बोर आहे.
बरं. मग आता एक कंपाऊंड जे निर्माण केलं तुम्ही, खूप छान कंपाऊंड दिसायलंय, त्याच्यासाठी तुम्हाला खर्च किती आलाय?
खर्च आम्हाला टोटली सहा लाख रुपये लागले, कंपाऊंड, शेड, कोंबडी आणण्यासगळं.
बरं. वीस गुंठ्यामध्ये आपल्याला सगळं शेड असेल, कंपाऊंड असेल, त्याच्यासाठी सहा लाख रुपये खर्च आला.
हम्म. सहा लाख. हम्म.
कोंबड्या काय दराने भेटल्या तुम्हाला?
कोंबडे आम्ही शंभर रुपयाला पिल्लू छोटे घेतले.
पिल्लू.
हा, म्हणजे एक महिन्याचं पिल्लू.
बरं. ते कुठून घेतले?
हम्म. ते मळक इथं तालुका जिल्हा नांदेड.
बरं. तिथून शेतकऱ्यापासून खरेदी केल्या.
शेतकऱ्यापासून खरेदी.
बरं. हं. दादा, आता इथं मामा तुम्ही अं, काय लागवड केली आहे? वांगे सुद्धा त्या अं, कोंबड्यासाठीच आहे का?
हो हो हो, पक्षासाठी कोंबड्यासाठी.
बरं. एवढ्या सगळ्या प्लॉट मध्ये तुम्ही कुठले कुठले भाजीपाला लावले?
आपण चवळी म्हणजे गवार आहे, चवळी आहे, वांगा आहे, टमाटा, पालक आणि कांदा, गोबी.
हं. बरं, बरं. मग शेतकऱ्याने असं स्वतःच्या शेतामध्ये तयार केलं तर चांगलं आहे का याला खाद्यासाठी?
हा, चांगला आहे. म्हणजे आपण कसं बाजारातून जर आणलं तर कोणी फवारते, मग आपल्या कोंबड्याला उद्या धोका तयार होते फवारलेला आपण आणून टाकलं तर.
हं. हं.
त्याच्यामुळे आपण कधी फवारले ते आपल्याला माहित राहते. निरोग
याच्यामध्ये आता फवारणी तुम्ही कशा प्रकारे नियोजन करता?
नाही, याच्यात आता फवारणी आम्ही दहा दिवसाला पंधरा दिवसाला एखाद्या वेळेस करायला, फवारणी केल्यानंतर आम्ही आठ दिवस त्या कोंबड्याला काही टाकत हा, सारखी नाही.
म्हणजे सारखी फवारणी नाही याच्यामध्ये. बरं.
आता याला फक्त आतापासून दोनच फवारण्या केल्या.
बरं. आता इथं वांग्याची लागवड केलेली आहे.
हम्म, हम्म.
इकडल्या बाजूमध्ये कुठलं शेवगा आहे का हे?
हे नाही तर चवळी आहे, चवळी आहे.
शेवगाच्या सोबत हे चवळी लागवड केली आहे.
हा, कांदा आहे.
आणि हे कांदा आहे का? बरं, कांदा सुद्धा कोंबड्याला देता की?
हा, कांदा कोंबडी कांदा तरी सगळ्यात जास्त आवडतात.
बरं. याचे बारीक बारीक पीस करून टाकावं लागेल आपल्याला.
हा, बारीक पीस आपलं निघाल्यावर हा उत्पन्न आता चालू झाले की.
बरं. शेवगाचं सुद्धा तुम्हाला एक्स्ट्रा उत्पन्न चालू आहे आता. हां. कोंबडी पालन करताना आपण शेवग्याची जर लागवड केली तर त्याच्यामध्ये कोंबडी तर अ, चं उत्पन्न होतेच, पण त्याच्यासोबत शेवग्याचं देखील उत्पन्न.
हम्म. शेवग्याचा हे पाला त्याला खाद्य तयार पाला आता सगळं खालतं खातात आपण.
हं. पण शेंगाचं उत्पन्न घेऊ शकतं का?
शेंगाचं उत्पन्न घ्यायला का आपण आता चालू झाले.
बरं. म्हणजे म एकमेकाला पूरक व्यवसाय. कोंबडी पालन करताना कुठल्याही शेतकऱ्याने जर असं समजा अ, शेव शेवग्याची जर लागवड समजा त्याच्यासोबत जर केली, तर एकतर अ, शेवग्याचं उत्पन्न देखील आपल्याला त्याच्यासोबत होऊ शकते आणि अ, कोंबड्याचं सुद्धा उत्पन्न होऊ शकते.
हम्म बरोबर. हम्म. हा. हम्म. हा. हा.
त्याच्यामुळे अ, दुसरे कुठले अ, वेगळे झाडं लावण्यापेक्षा असं उत्पन्न देणारी झाडं लावली पाहिजे.
हा उत्पन्न झालं हे सगळं.
बरं. आता हे नर्सरीमधून झाडं आणून लावलेली आहे का?
नाही, आपण घरीच बीज आणून लावले.
बरं. हे काय अंतरावर लावल्या तुम्ही?
हे असं दहा फूट आहे, असं सात फूट आहे, सात बाय दहा वर.
हं. बरं. बरं.
हा.
काय चालू आहे दादा आता हे खाद्यामध्ये तुम्ही काय टाकाले?
खाद्यामध्ये आता ज्वारी आपला अं, ह्याची जे खाली पडलेली वेस्टेज ज्वारी आहे ना ती आहे.
हं. बरं.
आ ती आपण कोंबड्या टाकत असतो. आ आ आ हो.
असं तीन टाइम टाकता का तुम्ही? थोडं अलीकडे येतो. हं.
आ आ आ
किती टाइम टाकताय असं?
आ, तीन टाइम असते ज्वारी, एक टाइम टाकतात, भाजीपाला एक टाइम.
बरं.
रात्री पण ज्वारी टाकतात संध्याकाळी चार दरम्यान.
बरं. हे कुठलं जास्त आवडीने खातात धान्यामध्ये?
धान्यामध्ये ते आता हे ज्वारी पण खातात, ज्वारी गहू पण खात जास्त खात असतात.
हं. बरं. तुम्हाला धान्य वगैरे विक्री क- करून आणावं लागते की घरचं भेटेल?
नाही नाही, विक्री करून नाही, आपण शेतामध्ये असं असते आपल्या.
बरं. अंदाजित एक महिन्याला तुम्हाला किती लागते खाद्य?
महिन्याला अंदाजे एक क्विंटल लागत असते, एक एक दीड क्विंटल.
एक क्विंटल. बरं. ते तांदूळ वगैरे असं टाकता का त्याच्यात?
तांदूळ वगैरे टाकत असतात घेऊन थोडे बहुत, जास्त नाही तांदूळ.
बरं.
कमी खर्चामध्ये आपण करत असतो, आपलं जे आहे स्वतःच ते जास्त.
हं. कुठला व्यवसाय करताना कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला कसं करता येईल हे बघणं महत्वाचं आहे.
कमी खर्चामध्ये.
आता तुम्ही इथं कुठं दुसरीकडे जॉब वगैरे करत करत हा कोंबडी पालन व्यवसाय सुरू करत केला का?
हा, मी जॉब करत करत कोंबडी पालन व्यवसाय चालू आहे.
बरं. कुठे जॉब करता?
प्रायव्हेट मध्ये जॉब आहे एस बी आय ला.
बरं.
प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्ट बेसवर जॉब असल्यामुळे ते बी जॉब करत करत टाइम भेटते.
कॉन्ट्रॅक्ट बेसवर समजा. हं. हं.
बाकी नियोजन तेवढं माझं असते, बाकी वडील पूर्ण करत असतात.
हं. बरं.
फक्त मी रविवार शनिवार सुट्टी असते त्या टायमामध्ये पाहत असते.
बरं. आता ह्या जे कप्पा तुम्ही तयार केला हे कशाचा कप्पा आहे?
ते कप्पा ते पिली आपण ते लहान पिले आधी एक महिना त्यांना असं ठेवलं तरच हे होते, नाही त्याचं बाहेर सोडलं तर त्यांना ते खाद्य खाऊ देत नाही मोठ्या कोंबड्या.
हं.
तर एक हा गुड फॅक्शन आहे.
म्हणजे ब्रूडिंग सेक्शन आहे का हे? बरं. बरं. इकडल्या बाजूला आता कोंबडी अंड्यावर बसलेली आहे का?
हा नाही ना, तिथं आता ते अंडे देण्यासाठी ठेवले आहेत असे कॅरेट मध्ये देतात, ते देत असतात अंडे.
हां.
त्या साईडला असं त्या साईडला पण कॅरेट ठेवलेलं आहे.
बरं. हं.
आणि इथं ते त्यासाठी
हे कशा प्रकारे आहे तो दाखवू शकता का आपल्याला काढून?
इथं आता कोंबडी पण अंड्यावर बसलेली आहे आम्ही एक आता सध्या.
बरं.
आता उन्हाळा असल्यामुळे जास्त निघत नाही, तर ती खाली बसत नव्हती कोंबडी, पण तिला वर बसवलेलं आहे अंड्यावर.
बरं.
तिच्या खाली अंडे पण आहेत, हे अंड्यावर बसवलेले आहे कोंबडी.
बरं. कॅमेरा करून दाखवा तुम्ही मध्ये दाखवा. हां.
ते आता पंधरा ते आता एक आठ दिवस झालेले आहे बसून.
बरं.
एकविसा दिवशी पंधरा पिल्ले ते निघत असतात.
बरं दादा, आता अंड्यावर तुम्ही कोंबडी बसला त्यामुळे विषय आला. अं, कोंबडी अंड्यावर बसताना कशा प्रकारे त्याला काळजी घ्यावी लागते आपल्याला आणि कसं बसवायचं?
काळजी तिला असं खाली असं हे मुंग्या वगैरे लागू नये म्हणून तिच्या खाली हे ठेवावं लागते.
हां.
आणि पाला वगैरे ठेवलं तर चालतं त्याच्या खाली, म्हणजे काय घोळण्यासाठी तिला काय अडचण होणार, असं बारीक पाला ठेवावा लागते असं.
आता हे सगळे कॅरेट आता हे अंडे.
आणि अंडे देण्यासाठी हे कॅरेट ठेवले आहेत.
बरं. अं, मग आपल्याला कोंबडीला याच्यावर आणून बसवावं लागते का?
नाही नाही, कोंबडी येऊन पुन्हा बसणार, बसण्यासाठी वेगळं करायचं असते तिथं आहे, ती बसतात वेगळं.
हम्म.
हा खुडूक झाल्यानंतर बसवावं लागते तिला, असं बसत नसतं.
बरं. एक कोंबडी अंदाजित वर्षाला किती अंडे देते?
तर वर्षाला एक दोनशे अंडे देते.
दोनशे अंडे.
म्हणजे
मग तिचा पिरियड कसा असतो? किती दिवस अंडे देते, नंतर गॅप कसा असतो ते?
म्हणजे आता अंडे द्यायला सुरू केले की वीस दिवस अंडे देते.
हम्म.
वीस बावीस कोणती आता कोंबडी असते, लहान मोठी कोंबडी, मोठी जर असली तर वीस बावीस अंडे देते, छोटी असली तर पंधरा सोळा देते.
हं.
मग पुन्हा दहा पंधरा दहा बारा दिवस गॅप करते, पुन्हा अनेक अंड्यावर येते.
बरं. हम्म. बरं.
दहा बारा दहा बारा दिवस गॅप केले
दहा बारा दिवस गेले की अजून अंड्यावर येते.
अनेक अंड्यावर येते.
मग अ, त्याच्यासाठी आपल्याला अंड्यावर जी आता कोंबडी आली, मग ते कसं ओळखायचं आणि तिला कसं करायचं, बसवायचं?
हम्म. ते कुरकुर कुरकुर कुर आवाज देते, आपली जागा हुडकीते, आपल्या जाऊन तिने जागेवर बस थांबून अंडे देते. आपल्या आपण ठेवलेले टोपले असतात, टोपल्यामध्ये जाते ती, टोपल्यामध्ये जाऊन अंडे देते.
हां. मग आ- मग आपल्याला त्याच्यासाठी जागा उपलब्ध करून ठेवणं आवश्यक आहे.
हा, जागा उपलब्ध आहे.
बरं. मग आता तुमचं सध्या अंडे विक्री चालू आहे की कसं त्याचे पिल्ले काढतात तुम्ही?
आता आपण थोडं याच्या खर्चापुरते अंडे विकता आणि आता नवीन असल्यामुळं आपण पिल्ले वाढवायला जास्त, पिल्ल्यावर जास्त आपला भर आहे, म्हणजे जास्त पक्षी तयार करणे.
हम्म. बरं. कितीचं टार्गेट करायचं तुमचं सध्या?
आपल्याला हजार तरी व्हावं कमी.
हजारचं टार्गेट आहे का?
हम्म.
बरं. आता हे जे कोंबडीचे किती दिवसाचे म, कोंबड्या आहेत आता हे दिसालेल्या?
आता हे तीन महिन्याच्या.
तीन महिन्याच्या.
हम्म.
आणि एक कोंबडी अंडे द्यायला किती दिवस झाल्यानंतर सुरुवात करते पिल्लू?
पाच महिने, पाच महिने सुरू करते.
पाच महिने झाल्यानंतर सु- सुरुवात कर.
म्हणजे आपण त्याच्यातले पन्नास एक मोठे पक्षी घेतले होते आपल्याला पिल्ले तयार करण्यासाठी आणि बारके उत्पन्नासाठी.
हम्म. हम्म.
आप समजा आपण एका महिन्याचे घेतले होते शंभर रुपयाला, तर आता हे कमी भरती पाचशे सहाशे रुपयाला एक एक विकते.
हम्म.
आणि जर महिनाभर ठेवलं तर हजार रुपयाला एक.
बरं. बरं. आणि अं, विक्रीला होण्यायोग्य जे वय असते ते किती महिने आपला सांभाळावं लागेल समजा?
पाच महिन्याच्या नंतर एक आपलं म- वय झालं समजा.
पाच महिने व्हायला पाहिजे.
हम्म.
बरं.
म्हणजे गावरानीला सरकारी असले ते बायलर तर ते दोन तीन महिन्याला येतात. हम्म.
बॉयलरचं बरं, तुम्हाला बॉयलरकडे काय लोक वळतात, तर तुम्ही कशामुळे या गावरानकडे वळला?
नाही, बायलरचं कसं आहे, हे यायला वा रोगराई कमी राहते, पुन्हा हे मोकळे चरतात. बायलर आहे ते यायला मधातच खाद्य सगळं लागते, याला खाद्य जास्त लागते, यायला कमी लागते.
हम्म. बरं.
म्हणजे आला पाला बाहेरचं खातात सगळं.
आता याच्यामध्ये अं, तुम्हाला पाण्याचं नियोजन कसं आहे? पाणी कसं कुठलं तुम्ही याला देता?
पाणी आपल्याला बोर आहे, बोर ना आपण इथं पाईप आणलाय, पाईप आणून अं, आपण हे टाक्या भरून घेतात आणि दररोज याला ठेवतात ताजं पाणी सकाळी सकाळी.
हम्म.
बरं, ते आपल्या याच्यामध्ये का हे पाणी ठेवलेलं आहे का?
हम्म हा पाणी ठेवलेलं आहे, कुंड्या भरून ठेवता, दिवसभर पित राहा.
बरं, हे कुंड्या भरून ठेवता. हा, दिवसातून तीन वेळेस खाद्य का?
हा तीन वेळेस टाक
बरं. हे शेवगा सुद्धा कट करून टाकलं तर खातात काही?
खातात. तरी शेवगा आपल्याला पैसे व्हायला कशाला, पालच संपना करायचे
हा, बरं. पाला दिल्यानंतर झाडाला काही होत नाही ना?
नाही, काही होत नाही.
बरं. तर मग आता कोंबडी पालन व्यवसायामध्ये रोगराई वगैरे कुठले येते काय सांगू शकता का?
तर रोगराई आपल्याला का आली नाही आणखीन, तरी काही काही ठिकाणी आलती म्हणते ब्लड फ्लू सारखी रोगराई काही आपल्या नांदेड जिल्ह्यात आलती म्हणा, पण आपल्या इकडे आणि आली नाही.
हम्म. हम्म. बरं. अं, हे किती दिवस झालं तुम्ही सुरू करून व्यवसाय?
आपण तीन महिने झाले.
फक्त तीन महिने.
हा आता एवढ्या झाले, आपण छोटे आणले होते तीन महिन्यामध्ये, आता एवढ्या झाले.
तीन महिन्याच्या आता ही कोंबडी अं, किती संख्या झाली तुमची आता तीन महिन्यामध्ये?
आता ते तीनशे हातान पुन्हा बारके झाले तर शंभर एक पन्नास साठ समजा शंभर जवळ झाले छोटे.
बरं. बरं, याच्यामध्ये काही मृत्यू पावले असं काय झाले का?
नाही मृत्यू काही पावाय नाही. आता कोणत्या एखादी आपल्या चिमदला मुमदला कशानं तर एखादी दोन मेले असतील, आणि मृत्यूचं काही प्रमाण
हम्म. बरं. आतापर्यंत एकही कोंबडी मेलेले असं काय नाही का अंदाज?
नाही. नाही नाही काही मेले.
बरं. तर दुसरे कुठले रोग वगैरे येतात काय तुम्ही सांगू शकता?
दुसरे काय नाही, याला ते पिसा असतात, पिसा येतात, त्याच्यामुळे आपण ते पाण्यामध्ये लिक्विड टाकले ते येऊ नये म्हणून.
बरं.
आपण दर एक दोन चार दिवसाला पाण्यामध्ये चार थेंब टाकतात ते लिक्विड, ते त्याच्यावर पिसा, ते पिसा बेमार असते म्हणजे किडे बारीक बारीक किडे होतात त्याच्या फंकामध्ये.
बरं. हम्म. मग त्याच्यासाठी मेडिसिन.
हा
बरं. अजून याच्यामध्ये त्रासदायक असा कुठला तुम्हाला आजार काय असं दिलंय का जास्त?
नाही नाही काय आजार मजार काय नाही,
बरं. आता तुमचं दिवसाचं नियोजन कसं असते कामाचं मला सांगा, इथं किती वाजता?
दिवसाचं काय नाही. मी सकाळी सहा पाचला उठतो, पाचला उठून सगळं साफसूफ करतो, साफसूफ करून त्याला धान्य शिपून दूध, म्हशी आपल्याकडे एक म्हैस आहे, गाय आहे, ते दूध काढून घरला घेऊन जातो, डायरीवर दूध देऊन घरी पुन्हा दहा वाजता शेताकडे येतो.
हम्म. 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 हम्म.
दहा वाजता शेताला येऊन मग असले माळव गोबी मोबी काही माळव काढून टाकतो.
हम्म.
मग संध्याकाळी आणि पाच वाजता एकदा धान्य शिपतो.
बरं.
मग दिवसभर आपलं आपलं काम कुलूप लावून बाहेर कामाला, आपले शेतामध्ये दुसरं काम
बरं. कुक्कुटपालन व्यवसाय म्हणजे थोडक्यात अशा पद्धतीचा आहे की दुसरं आपलं काम करत करत हा व्यवसाय करता येते.
काम करत. हो
बरं. शेतीला जोडधंदा म्हणून कसा वाटतो व्यवसाय तुम्हाला?
चांगला आहे ना जोडधंदा आहे सगळं.
बरं.
आता आपण शेतात सगळं काम करत करत आहे बघा, इकडे बाहेर टमाटर लावलंय, कांदा आहे, हे सगळं करत करत आपण करायला.
हा. ही आजूबाजूची तुमची सगळी शेती आहे का?
हा आपलीच आहे शेती.
बरं. आता शेती बघत बघत व्यवसाय चालू आहे तुमचा.
हा हा
बरं. तर अ, आता हे व्यवसाय सुरुवात करताना तुमचा मुख्य उद्देश काय होता? कोंबडी विक्रीचा उद्देश होता की काय अंडे विक्रीचा होता?
आता आपल्याला जास्त अंड्यावर उन्हाळ्यामुळे कोंबडी विकायची, थंडीमध्ये हिवाळ्यामध्ये जास्त अंड्यावर भर द्यायचं आपल्याला.
हम्म.
अंडे जास्त म्हणजे आपल्या दोनशे जर कोंबडी रोजचे अंडे पडले तर आपल्याला बाजारभाव वीस रुपये मिळते इथं, तर आपले रोजचे चार पाच चार हजार रुपये होतात.
हम्म. बरं.
बरं.
आतापर्यंत काही तुमची विक्री वगैरे झाली का तशी?
विक्री आपण विकले ते एक दहा एक विकले त्याच्यात मोठे मोठे.
बरं. ते कोण मार्केट कोण घेऊन गेले?
आपला हे ढाबेवाले येतात बाजूचे.
बरं.
आता हे कोंबडा हजार रुपयाला बाराशे रुपयाला चला एवढं.
बरं, असा मोठा कोंबडा.
हा बरं.
मामा, आता याच्यामध्ये कुठल्या ऋतूमध्ये तुम्हाला थोडं जास्त आजार पण वाटते? उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये?
थोडं हिवाळ्यामध्येच रोगराई राहते, उन्हाळ्या पावसाळ्यात काय राहणार.
हा, हिवाळ्यामध्ये काय येऊ शकते याच्यामध्ये?
किंवा ते ब्लड फिरो सारखीच बिमारी दर दोन तीन वर्षाला आपल्या इकडे आली.
हम्म.
या वर्षी आलती म्हणा इकडे पिवळा साईड.
बरं, आतापर्यंत तुम्हाला तशी कुठली बिमारी त्रास दिली का?
नाही नाही.
बरं, तर आता याला महत्वाचा दुसरा एक विषय वाटते, टेम्परेचरमुळे उन्हाळ्यामध्ये देखील या म, पक्ष्यांना थोडा प्रॉब्लेम होते म्हणतात.
हम्म. हम्म. आपण उन्हाळ्यामुळे थंड सावली करणे, थंड सावली, झाडाची सावली आपण अशा फाऱ्या बांधून पाणी सोडता खाली जमिनीमध्ये थंड राहावं म्हणून.
बरं. हं. बरं, अं, त्याच्यामध्ये आपल्याला जर उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर मेंटेन करायचं असेल तर अशा प्रकारे झाडं जर लावलं तर टेम्परेचर मेंटेन होऊ शकते.
हा झाडं, हा झाडं लावल्यामुळं सावली थंड.
बरं बरं. आणि तुम्हाला आता उन्हाळ्यामध्ये आपल्याला अंडे जर विक्री करायचं असलं तर त्याला कुठंतरी प्रॉब्लेम येऊ शकेल काय?
हा उन्हाळ्यामध्ये थोडा प्रॉब्लेम राहते, तरी काही विकतात काही लोक, घेतात, घेणारे खाणारे असतात बारा महिने काही.
हम्म. हम्म. आणि अं, पिल्ल काढायचं असेल तर पिल्ल
पिल्ल्याला उन्हाळ्यामध्ये प्रॉब्लेम येते, जास्त गरमीमध्ये पिल्ले निघणार.
हम्म. मग त्याला त्या समस्येवर आपण कसं तोडगा काढायचं, कसं ऍडजस्ट?
आता त्याच्यावर आपण आता एक कूलर आणून शेती इथं ठेवा मिळाल्या, थंड मडक्यामध्ये कोंबड्या बसवून पिल्ले तयार करावं मिळाले, राख टाकून राखामध्ये मडके ठेवायचे, थंड, त्याच्यामुळं थंड होते.
हा. हम्म. बरं, तर ते तशा प्रकारे केलं तर समजा हे होऊ शकतं की.
हा हा.
<laughs> आता हे जे कोंबडी दिसत आहे हे किती दिवसाचे आहे?
हे आता चार महिन्याचा असेल, चार महिने म्हणजे आपण घेतलं तो एक महिना होता, आता नंतर तीन महिने झाले.
चार महिन्यात. हा. बरं, आता हे कोंबडीचे एकदम गुणवान अं, याच्यामध्ये म, काही आता स- गावरानमध्ये बी काय झालंय, काही लोक गावरान म्हणून वेगवेगळ्या जाती, कावेरी असं वेगळं दिसते.
हम्म. हा
तुमचे आता हे ओरिजिनल गावरान आहे का?
ओरिजिनल हुडकू हुडकू आणलेत आपण बाजारात, म्हणजे गाव खेड्यामधून बघू बघू.
बरं. बरं. तर तुम्ही याच्यामध्ये काही सांगू शकता का? याचे जर अं, गावरान कोंबडी जर ओळखायचं असेल तर त्याचे काही तुम्ही गुणधर्म सांगू शकता का?
हम्म. हो सांग.
काय असतात?
त्याच्यात तुरा लाल राहते, लांब राहते, पुन्हा कलर असा भक राहते, ते आहे ते फिकट राहतात, पांढरा कलर असते त्याच्या सरकारीचा.
बरं. हम्म. आता या- याला तुरा असतो का या?
हा तुरा त्याचा कमी तुरा राहते.
बरं. बरं, आता हे अजून किती दिवस लागेल याला विक्री करायचं असेल तर?
आता याला एक महिन्यामध्ये विक्री करता येते, महिना ते दोन महिने जास्तीत जास्त.
एक महिन्यानं. बरं.
आता आता जर इकडे तरी बी हजार सातशे आठशे हजार रुपये.
या- बरं, आता तुम्ही तेच मला विषय याचा होता, याचं जे व- व- विक्री आहे ती वजनावर केली जाते की?
नाही, आता आम्ही सध्या नगावर शिकाल्या,
बरं, एक नग किती काय रेट नाही एकदा?
आता हजार रुपयाला नग जाते समजा, एक किलो दीड किलोचा झाला की.
बरं, हजार रुपयाला.
हम्म. हम्म.
आणि कोंबडा असेल तर?
कोंबडाचा हजार रुपयाला, कोंबडी असेल तर सातशे सहाशे सातशे रुपये.
बरं, त्या प्रमाणात जाते.
हम्म. हम्म.
बरं, याच्यामध्ये अजून तुम्हाला कोंबडीमध्ये अं, म- जर व्यवसाय यशस्वी करायचा असेल तर शेतकऱ्यांनी कुठली काळजी घ्यायला पाहिजे?
हम्म. हम्म. कुठले नाही खाद्यपदार्थ आपण निरोगी आपल्या घरचं तयार करायला पाहिजे, पुन्हा त्याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे, ते कोणता रोग कधी आलाय काय ते बघत राहावं लागते रात्रंदिवस.
हम्म. बरं.
जर कोणता अटॅक दिसला तर ताबडतोब आपण औषध आणून त्याला टाकावं लागते, असं काळजी घेत राहावं.
हम्म. बरं मामा, आता याच्यामध्ये बॉयलरला जसं एक शिफ्ट असतो म्हणजे किंवा एक अं, म्हणजे पिरियड असतो पंचेचाळीस दिवसाचा, याच्यामध्ये तुम्हाला एक पिरियड वगैरे असं काही नसतो का?
हम्म. हम्म. नाही, यातच काही नसते.
थोडं थोडं विक्री करा.
आपल्याला जर पाच महिन्याचं झालं, चार महिन्यात झालं तरी विकते ते, ते तीन महिन्यात झालं जसं गिरायक आलं, गिरायकाला लहान मोठा नग पाहिजे तसं आपण देऊ शकता याच्यामध्ये.
हम्म. बरं, आणि लॉंग टाइम जर ठेवायचं असेल, जर समजा विकत नसेल तर दोन कोंबडी किती दिवस आपला ठेवू शकतो?
वरीच बरी ठेवता येत काही नाही.
बरं, पण ते बॉयलर मध्ये तसं शक्य नाही, ते पंचेचाळीस दिवसात काढावंच लागणार आहे विक्री.
हं. नाही, बॉयलरमध्ये नाही ते हा, ते खराब होते नंतर, हे काही होईना.
बरं, आता या कोंबडी पालन व्यवसायामधून तुम्हाला काही उत्पन्न किती अपेक्षित होतं?
आपल्याला उप पण काय सालाला आपलं खर्च जाऊन आता मशाईमध्ये आपल्याला काय पाच पन्नास हजार उप उरत गेले सगळं खर्च जाऊन, याच्यात लाख दोन लाख तरी उरलं, दोन लाख तरी सालाला आपलं खर्च झालं तरी बकळ झालं, आपल्याला काय लय अपेक्षा नाही.
हम्म. हम्म. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे शेतीपूरक व्यवसाय आहे, अं, शेवग्याचं वेगळं उत्पन्न मिळणार आहे याच्यामध्ये, अं, कष्ट कमी आहेत.
हा, शेतीपूरक आपल्याला. हा ते हं. हा.
बरं, आता याला मार्केट आपण विक्री करायचं असलं तर कुठं विक्री करायचं?
विक्री करायला आपल्याला पोरं आता मोबाईलवर आपले मुलं बँकेत आता दोन्ही बी, त्याच्यामुळे मोबाईलवर टाकलं की आपले ढाबेवाले जवळ येऊन या, इथं येऊन या, शेतामध्ये येऊन घेऊन चालेल.
हम्म. बरं.
मार्केटला न्यायची काय गरज पडणार नाही, तर जवळच आपली विकायला जवळपास कुक्कुटपालन आहे आपल्या गावामध्ये.
बरं, आता याला घेणारा वर्ग जे आहे ते कुठले? धाबावाले आणि दुसरे शेतकरी आहे.
हा, पुन्हा आपले शेतकरी खेड्यातले बी सगळे येतात.
बरं, तर विक्रीची काय तुम्हाला समस्या तशा प्रकारे वाटते काय?
नाही, काही समस्या नाही.
कोंबडी पालन व्यवसायामध्ये आता गावरानला अं, विक्री करायचं असेल तर मार्केट नाही किंवा
नाही, मार्केट नाही, पण आपल्या आणि कोंबडी आपण खायला आलेच नाही तर आपल्या रोजचे दहा पाच गिऱ्हाईक वापस तरी देऊ. आपण पत हा, विक्री आणि नाहीच करायचं.
बरं, तुम्ही विक्री करत नाही त्यांना. बरं, तर मामा आता शेवटचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे, नवीन कोणी जर व्यवसाय करायचा असेल शेतकऱ्याला शेतीपूरक व्यवसाय म्हणून, तर आता शेतकरी संभ्रमात आहे, कोणी म्हणते दूध व्यवसाय करावा, कोणी कोंबडी पालन म्हणते किंवा शेळी पालन, असे वेगवेगळे पर्याय आहेत.
हम्म, हम्म. हो. हो.
तर तुम्हाला काय वाटते आतापर्यंतच्या तुमच्या तीन चार महिन्याच्या अनुभवानुसार गावरान कुक्कुटपालन व्यवसाय हा एक शेतीपूरक चांगला ठरू शकतो का? तुमचं मत काय?
या दुधापेक्षा चांगला आहे. दुधाला कसा आहे, खर्च जास्त आहे.
हम्म.
चाऱ्याची पेंड वीस रुपयाला आहे, पेंड प- तीस चाळीस रुपयाला किलो आहे, म्हशीची किंमत दोन लाख रुपये आहे.
हम्म.
इथं आपण जर एक लाख रुपयाची कोंबडी आणली तर आपण दहा म्हशीचं एवढं आपण उत्पन्न घेऊ शकतो समजा कमी खर्चामध्ये.
हम्म. आणि तेवढं मेहनत करायची गरज नाही, दूध व्यवसायाला जास्त प्रमाणात.
हम्म. मेहनत करायची गरज नाही. आता जास्त काम आमच्या इथून गाव एक किलोमीटर असल्यामुळे इथून दररोज पावसाळ्यामध्ये आम्हाला एवढ्या पा- भारी नेता येणार गेली, चारा न्यायला ते अवघड होऊ लागलं.
हम्म. हम्म.
आता हे आहे ते आपलं पाच किलो जरी आणून यायला शिपलं पाच तरी संपलं विषय.
या अगोदर तुमचा दूध व्यवसाय होता, अं, किती म्हशी होत्या तुमच्याकडे?
हम्म. हा, चाळीस वर्ष दूध केलं होतं. माझ्याकडे सात आठ म्हशी राहत गेल्या.
बरं, ते तुम्ही कमी करून गावरान कुक्कुटपालन व्यवसाय केलाय.
हा, गावरान कुक्कुटपालन.
बरं, याच्यामध्ये त्या मानानं कष्ट तुम्हाला कमी वाटले का?
कमी लई म्हणजे पंचवीस टक्के विकास नाही त्याच्यामध्ये.
बरं.